चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला पण तिखट चमचमीत खायची इच्छा होते का? तर मग आज आपण बनवणार आहोत वडोदरा फेमस सेव उसळ. त्यासाठी सर्वात आधी पांढरे वाटाणे 7 ते 8 तास पाण्यात भिजत ठेवले होते. आता कुकरला वाटाणे, हळद, मीठ टाकून 2 शिट्ट्या घेऊन वाफवून घेतले. तोपर्यंत साईडला फोडणीची तयारी केली. त्यासाठी एक कांदा, एक टोमॅटोची प्युरी केली. नंतर एका कढईत 2 चमचे तेल घेऊन त्यात कांद्याची प्युरी तांबूस रंगाची होईपर्यंत परतवली. नंतर टोमॅटोची प्युरी तेल सुटेपर्यंत परतवून घेतली. त्यात आलं लसूण पेस्ट 1 टेबलस्पून, लाल मिरची पावडर हाफ टेबलस्पून, हळद हाफ टेबलस्पून, सेव उसळ मसाला टाकून सर्व जिन्नस एका मिनिटापर्यंत परतवून घेतले. तरीसाठी मसाला काढून घेतला. नंतर एक ग्लास गरम पाणी, चवीपुरतं मीठ व बेसन प्युरी ॲड केली म्हणजे रस्सा दाटसर येतो व उकळ आल्यावर गॅस बंद केला. साईडला चमचमीत तरीसाठी एका भांड्यात 2 चमचे तेल घेऊन त्यात प्युरी मसाला, लाल मिरची पावडर, सेव उसळ मसाला, मीठ, हळद, गरम पाणी टाकून तरी तयार केली. सर्व करताना कोथिंबीर, शेव, कांद्याची पात टाकून गार्निश करून घ्या. तयार आहे तिखट चमचमीत वडोदरा फेमस सेव उसळ.